सुभाषनगर पिण्याच्या पाण्यासह मूलभूत सुविधांसाठी सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलनाची हाक. मिरज तालुक्यात सुभाषनगर परिसरातील नागरिक गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत नागरी सुविधांपासून वंचित आहे. पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न, दयनीय अंतर्गत रस्त्यांची अवस्था, गटारी, स्वच्छतागृह, कचऱ्याची व्यवस्था याकडे संबंधित प्रशासन आणि ग्रामपंचायतीकडून सातत्यानं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंबेडकर चौक, सुभाषनगर इथं सर्वपक्षीय चक्का जाम व रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. सुभाषनगर हे सुमारे दहा ते बारा हजार लोकसंख्येचं गाव असून मिरज शहरालगत आहे. परंतु हे गाव टाकळी ग्रामपंचायत आणि मालगाव ग्रामपंचायत यामध्ये विभागलं गेलंय. यामुळे दोन्ही भागातील नागरिकांना आवश्यक सुविधा मिळत नाहीत. टाकळी हद्दीतील नागरिकांना दर पंधरा दिवसांनी पाणी मिळते, तर मालगाव हद्दीत आठ दिवसातून एकदाच पाणी पुरवठा होतो. जलजीवन योजनेचं काम पूर्ण होऊनही दीड वर्ष उलटून गेल्यानंतर ही योजना बंद अवस्थेत आहे. पाणी टाकी आणि फिल्टर प्लांटचं काम पूर्ण असूनही नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. मालगाव ग्रामपंचायतीकडून महावितरण विभागाचे लाखो रुपयांचं बिल थकीत आहे, त्यामुळे पाणी पुरवठा ठप्प आहे. अंतर्गत रस्त्याची अवस्था अत्यंत खराब आहे. स्वच्छतागृहाची पूर्णपणे सुविधा नाही. कचरा व्यवस्थापन शून्य असून परिसरात दुर्गंधीचं वातावरण निर्माण झालंय. या सर्व समस्यांच्या पार्श्वभूमीवर सुभाषनगरमध्ये स्वतंत्र ग्रामपंचायतीची मागणी जोर धरत आहे. स्वतंत्र ग्रामपंचायतीचा प्रस्ताव असतानाही प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या सर्व मागण्यांसाठी सुभाषनगर येथील सर्वपक्षीय कृती समितीनं एकत्र येत दिनांक अकरा जुलै रोजी आंबेडकर चौक, सुभाषनगर इथं चक्काजाम व रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. या आंदोलनामुळे मालगावकडून मिरजला येणारा रस्ता तसेच तासगाव कागवाड रस्ता पूर्णपणे रोखण्यात येणार आहे. सदर आंदोलनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती सीईओ, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन यांना लेखी निवेदन देण्यात आलं आहे. कृती समितीचे महादेव सातपुते, मालगाव ग्रामपंचायत सदस्य कीर्ती परदेशी, सोसायटी माजी चेअरमन दौलतराव खटावकर, सोसायटी संचालक सूरज भगत, मालगाव ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला यांनी ही माहिती दिली.